Solapur जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून मुसळधार पावसाने थैमान घातले आहे. नदी नाले तुडुंब भरून वाहत असून ग्रामीण भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. या पावसाचा सर्वाधिक फटका सीना नदीकाठी वसलेल्या तिऱ्हे गावाला बसला आहे. मागील काही दिवसांपासून सततच्या पावसामुळे तिऱ्हे गावातील अनेक घरामध्ये पाणी शिरले आहे. त्यामुळे नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले, तर काहींना आपली घरे सोडून नातेवाईकांकडे किंवा सुरक्षित स्थळी आश्रय घ्यावा लागला. दरम्यान सीना नदीला पुन्हा पूर आल्याने तिऱ्हे गावात पाणी शिरले आहे. यामुळे गावकऱ्यांच्या अडचणींमध्ये आणखी वाढ झाली आहे. गावातील रस्ते, शेतजमिनी व घरांच्या परिसरात पाणी साचले असून वाहतुकीवरही परिणाम झाला आहे. प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून गावातील काही नागरिकांना शासकीय शाळेत तात्पुरता निवारा उपलब्ध करून दिला आहे. येथे अन्न, पाणी व आवश्यक सोयी सुविधा पुरवण्याचे काम सुरू आहे. तरी देखील पुराचे पाणी पुन्हा वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. गावातील परिस्थितीवर सतत लक्ष ठेवण्यात येत असून मदत व बचाव पथके सतर्क आहेत. प्रशासनाकडून वारंवार नागरिकांना सुरक्षित स्थळी राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे.